इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ 16वा, सफर मेट्रोची. पाठातील कठीण शब्दार्थ, वाक्प्रचार, त्यांचे अर्थ व वाक्यात उपयोग. पाठातील कठीण शब्दार्थ. अजब, आश्चर्यकारक किंवा चमत्कारिक. झडपा, झरोके. आधुनिक, नवीन. सारथी, चालक. मानसिक, मनाची. प्रशिक्षण, उपयोजित नियमित शिक्षण. अविस्मरणीय, विसरता न येणारे. बिनधास्तपणे, काळजी न करता. बेलाशक. आत्मविश्वास, आत्मिक बळ. मान्यवर, प्रतिष्ठित मंडळी. साधारणतः, सामान्यपणे. यंत्रणा, व्यवस्था. पाठातील नवीन शब्द. मेट्रो ट्रेन, पुलावरून चालणारी आधुनिक रेल्वेगाडी. सिंधुदुर्ग, महाराष्ट्रातील एक जिल्हा. अभियांत्रिकी महाविद्यालय, इंजिनिअरिंग कॉलेज. मीडिया, वर्तमानपत्रे व TV channels. Versova, मुंबईतले एक उपनगर. घाटकोपर, मुंबईतील मध्य रेल्वेवरील एक स्टेशन. कारशेड, रेल्वेगाडीच्या विसाव्याचे ठिकाण. CCTV, परिसरातील हालचाली छायांकित करणारे यंत्र. केबिन, वाहन चालकाची छोटी खोली. टोकन, मेट्रोचे तिकीट. प्रीपेड कार्ड, आधी काढलेले कार्ड. पाठातील वाक्प्रचार, त्यांचे अर्थ व वाक्यात उपयोग. झुंबड उडणे, खूप गर्दी होणे. गावात आलेली सर्कस पाहण्यासाठी लोकांची झुंबड उडाली. मान्यता मिळणे, सिद्ध होणे किंवा परवाना मिळणे. शामरावांनी काढलेल्या न्यू इंग्लिश स्कूलला सरकारची मान्यता मिळाली. धाकधूक होणे, भीती वाटणे. पहिल्यांदाच विमानातून प्रवास करताना रवीला धाकधूक होऊ लागले. बिघाड होणे, नादुरुस्त होणे. मेट्रोच्या यंत्रणेत मधेच बिघाड झाला तर काय करायचं याचं प्रशिक्षण पायलटला दिलेलं असतं. आवर्जून सांगणे, मुद्दामहून सांगणे. मेट्रोच्या सोयीमुळे प्रवास आनंददायी व सुखकारक होतो असे रुपाली आवर्जून सांगते.